केली बघा मी भाव बहिणीनं मस्त अंड्याची पोळी केली बघा खमंग. या खायला बघा का कशी भारी झाली या. रुद्रा बस की रुद्रा इथं खाली. रुद्राला आमच्या अंड्याची पोळी खावाटायला लागलेली बघा. तिथं बसलाय रुद्रा. हाय ना रुद्रा? रुद्राला खोकला उठला बघा. रुद्राला आमच्या ठसका उठलाय रुद्राला.
आणि ह्याच्या पोळीवर एकदा हात लावू वाटाले.
का बर?
पोळं म्हणून लावा नाही.
होय का बर तुला लाव वाटायला लागलाय हात?
मला बघायचं एकदा फुगल्यावर काय होत.
कशी मस्त झाली आहे ना.
आहे पण हे फुगलीच की.
फुगत असते. तुला खायची का?
नाही.
कृष्णाला खायची नाही बघा. करू का नको मग का बस एक? होय एकच बस करते की अजून एक दोन
एकच बास.
काय
करते.
मस्त पैकी.
थोडा हिरवा मिरच्याचा ठेचा घातलाय बघा.
थोडा
थोडस तेल मीठ टाकायचं.
चटणी
कोथिंबीर हिरव्या मिरच्याचा ठेचा ह्या वाटीत केलेला आहे बघा. आणि हे अंड फोडून मग ह्यात टाकायचं.
टाकलं बघा कसला आहे ढेल झार अंड. थांबा ह्याच्यात खूप बसतो. कसला आहे ढेल झार आमचा अंड.
बाद झाली. दोन कृष्णाला आणि दोन रुद्राला.
आता अजून एक
नाही, मी खाणार नाही.
खा का बर खा की मस्त पैकी.
बर खातो.
उडलं का ते? उडलं है ना. ताट घे तिथलं रुद्रा एक.
कुणाला कुणाला पाहिजे त्यांनी या खायला.
घे ना ताट. तर बघ आता ह्यात थोडस
कुणा कुणाला खायचं त्यांनी या खायला.
मीठ टाकायचं
मस्त
आणि थोडासा ही ठेचा टाकायचा.
ठेसा.
त्यात कोथिंबीर ती मिक्स केलेली आहे सगळी है ना रुद्रा.
आता हलवायचं. हा
तर बघा इथे एक भाजायला लागली. थांब रुद्रा, सांडल खाली.
सांडून नाही ग.
थोडासा काही मसाला घालायचा. कृष्णा दाखवायचा थोडासा हे आपला
बघा तिखट मसाला.
तिखट काळा मसाला घालायचा थोडासा उगाच.
आणि आता हलवायचं.
तरी भाजली बघित आता अंड्याची पोळी.
ते एवढं डबल एकदा तेल उडू देऊ नको बरं का.
डबल तेल. तर इथं अशी मस्त पैकी भाकर घ्यायची बघा.
आणि त्याच्यावर ठेवायची पोळी गरम गरम.
ताटात त्याच्यावर ठेवायची ही मस्त अशी गरम गरम अंड्याची पोळी. थांब, आणि तोपर्यंत ही असं इकडं खलवून घ्यायची अंडी. ही जरा तिखट केली, मी पण खाणार थोडीशी आहे ना.
हा.
झाले मस्त. आता हे तव्यात थोडंसं तेल ओतून घ्यायचं.
मिसळायची.
हे भजी केलं तर बघा सकाळी, त्या भज्याचं तेल आहे उरलेलं, मग तीच तेल ह्यात टाकून घ्यावं म्हणलं. ह्याच्यात काय काय ते रुद्र पाला कोथिंबिरीचा. खाली जरा तुम्हाला राडा दिसल बरं का. इथं भाकरी ती केलत्या, एवढं बाद झालं तेल. आता हे अंड्याचं ना
आता त्याच्यात मिक्स करून घ्यायचं.
तव्यावर आता असं टाकून घ्यायचं. बा कशी फुगते आता टंबत.
आता हे फुगली फुगली बाळा फुगली.
फुगली का? तू कर खायला सुरुवात. हात धुतलाय का?
धुवून चालतो वाय.
धु बरं अजून एकदा तिथं पातेल्या तिथं पाणी. कशी मस्त फुगली टंब. गोल आकार नाही आला तर चालतंय, पण अशी फुगायला लागते है ना रुद्रा.
हे कसे आहे तशी.
मस्त झाली, बास झालं तेल पण आता एवढं बास होत आहे. मांडी घालून बस. बसला का मांडी घालून? छान झाली का? खा, कर सुरुवात खायला. कशी झाली रुद्रा?
चांगली झाली.
छान झाली का? खा. गावरान नाही ती भेटली आपल्याला अंडे आहे ना. जाऊ दे का असतंय. तुला खायचं का नाही? हा खा.
दिल्यावर खातो.
आमच्या कृष्णाला आवडत नाही, काय करायचं, कृष्णाचं लय अवघड आहे.
गावरान अंडी पोळी लय मस्त.
हे आपलं आहे ना, हो थोडं करपलं बघ इथं. रुद्राच्या नादात बोलायच्या नादात करपली का नाही थोडी. तिकडं देवाला दिवा फिवा लावलाय बघा. आणि इकडं आमच्या अंडी खायला चालू आहे ती संध्याकाळच्या टायमाला आहे ना रुद्रा. रुद्रा रुद्रा बस तिथंच. तिकडे तिकडे कुठं चालला, इकडे बस. तिथं खाली काकडी ही मिरच्या ही पडली ती जरा देत ती.
इथं बस ना असा जेव. ह्याला लई खा वाटत होती अंड्याची बाहेर पोळी है ना.
अंड्याची भुर्जी खा वाटत होती, पण तू अंड्याची पोळीच करून टाकली.
होय, भुर्जी खा वाटत होती. एकदा पोळी म्हणतोय, एकदा भुर्जी म्हणतोय. काय रुद्रा तुझं? हा होय.
पहिलेच भुर्जी सांगितलेलं, तू अंड्याची पोळी.
तू खा ना. का तू खात नाही म्हणून काळं पडलाय बघ. खायचं असतंय दाबून, कलर चढतंय खाल्ल्यावर. हा, खायचं रे दाबून. रुद्रा बघ काय असेल ती खाते. मटण पण खातो रुद्रा, आहे ना? है ना? खातो का नाही रुद्रा? रुद्रा आपला गावरा नाही रुद्रा, गावरान तडकाय रुद्राच आहे ना.
नुसतं कधी खेकडाच खाल्लं नाही तर.
खाल्लं नाही तर आणायचं का मग? अजून काय काय आणायचं? हा.
नुसतं खेकडाच खाल्लं नाही तर.
आणायचं कधी आणायचं मग?
उद्या.
बाजारात आणू की.
आणायचं. बरं बरं, आणू. तर काही पण भाजली तर अंड्याची पोळी.
पण करपली की.
मग अशीच खमंग लागती, वास येत नाही, कळलं का? घे तुला ताट, तुला देते.
वाशाला म्हणून वास घातला.
घे ना ताट रुद्राला एक, तुला एक.
तिथं आहे की घे.
चला भावा बहिणींना, आता कृष्णाला पण देते एक अंड्याची पोळी. इथं एक बाजरीची भाकरी आणि ही अंड्याची पोळी. थोडीशी तर करपली ना, बोलायच्या नादात. असू दे, खा. तर चला, मस्तपैकी दिले त्यांना अंड्याच्या पोळ्या करून. पोळी का रुद्रा तुझं? खा की. रुद्राला स्वतःच ताट असून दुसऱ्याच्या ताटात खायचं आहे ना. ती जरा तुझी खरपूस भाजलेली छान लागते ना, कुरकुरीत लागते ना. खा, छान लागते का? नाही नाही म्हणायचं, पाहिली ना आणायचं. काय लागा कृष्णा.